सत्यशोधक समाज प्रबोधन प्रकरण पहिले, यामध्ये एक नंबर सुखासाठी चालू आहे सर्व काही, दोन नंबर काय केले पाहिजेत, तीन नंबर मनुष्य बनला कसा, चार नंबर ज्ञान धन हे साधन आहे साध्य नाही, पाच नंबर शास्त्रज्ञ पुढे काय म्हणतात, सहा नंबर चांगले अन्न म्हणजे काय आणि सात नंबर ज्ञान म्हणजे काय, आठ नंबर ज्ञान वारसाने मिळत नाही. आज या व्हिडिओमध्ये आपल्याला आठ गोष्टी बघायच्या आहेत. तर चला मग एक नंबर बघूया, सुखासाठी चालू आहे सर्व काही. पृथ्वीच्या पाठीवर मनुष्य प्राणी निर्माण झाला तेव्हापासून तो आपल्या सुखासाठी धडपडत आहे. प्रत्येकाला वाटते की आपण सुखी व्हावं, दुःख भोगावं असे कोणाला वाटत नाही. मनुष्य प्राण्याचा इतिहास पाहता रानटी अवस्थेत तो एकटा जनावरासारखा भटकत होता. अंतिम काळात तो समूह किंवा टोळ्यांच्या रूपात भटकत राहिला आणि आधुनिक युगात आपला हा मनुष्य प्राणी संघटनाच्या माध्यमातून आपल्या गरजासाठी, आपल्या आवश्यकतासाठी भटकत आहे. आपल्या देशातील लोकांनी लोकशाहीचा फायदा घेऊन मानव विकासाच्या नावाखाली हजारो संघटना, राजकीय संघटना, आर्थिक कॉपरेटिव्ह सेक्टर्स म्हणजे सहकार क्षेत्र, ट्रेड युनियन्स म्हणजे कामगार क्षेत्र व धार्मिक संघटना इत्यादी. आणि या साऱ्या संघटना व त्यातील लोक रात्रंदिवस आपली ऊर्जा शक्त ऊर्जा शक्ती खर्च करत आहे ती यासाठी की आपल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना भागीदारी बरोबरी मिळाली पाहिजे. एवढेच नाही तर देशात सुख शांती व विश्वशांती निर्माण व्हावी म्हणून धार्मिक संघटना असल्याचे आपण पाहतो. पण परिणाम काय? मनुष्य मात्र सुखी झाल्याचे लक्षण दिसत नाही. आपल्या अवतीभोवती पाहाल तर मनुष्य अत्यंत दुखी आहे. विशेष करून जे लोक श्रम करतात, ज्यांच्या श्रमातून धन धन निर्माण होते व ज्यांच्या धनाला जमा करून देशाचा कारभार चालतो, ते लोक सर्वात जास्त दुखी आहेत. ज्यांचा ज्यांच्या अन्न वस्त्र निवाऱ्याची व्यवस्था होऊ शकली नाही ते दारिद्र्यामुळे भौतिक दुखी आहे. आणि जे थोडेसे लोक दारिद्र्यावर आलेत, दारिद्र्याच्या वर आलेत, भौतिक दुःखातून बाहेर आलेत, ते मानसिक आणि आत्मिक सुखी आहेत. दुःखी तेही आहे, पण त्यांच्या दुःखाचा प्रकार मात्र बदललेला आहे, कारण त्यांना जीवन जगण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन प्राप्त झालेला नाही. ज्ञान तर त्यांनी परत बरंच मिळवल्या, विद्यापीठातून पदवी मिळवल्या, पण जीवन जगण्याची कला आणि विज्ञान, art and science of living हे शिकू शकले नाही. ते ज्ञानामध्ये डुबून जगत राहणे शिकले, पण ज्ञानाच्या नावेमध्ये बसून या निसर्गात दडलेल्या सत्यम शिवम सुंदरते पर्यंत पोहोचण्याचे कौशल्य, स्किल ते शिकू शकले नाही. याला कारण भारतीय संस्कृत याला कारण भारतीय संस्कृतकारांनी डायरेक्टर अँड कंट्रोलर या देशातील सामान्य लोकांना ज्ञानी दृष्टिकोनात वैज्ञानिक दृष्टिकोन, सायंटिफिक माइंड प्राप्त होऊ दिला नाही. त्यांचा परिणाम सामान्य लोकांना समाज आणि देशाचा विकास तर दूर, स्वतःच्या जीवनातील अंधार दुःख कसे जाईल याचे साधे ज्ञान प्राप्त होऊ शकले नाही. मग काय, मग काय आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोन, त्याविषयी थोडेसे समजून घेऊ. जगात जे महान लोक समाजशास्त्री, मानसशास्त्री निर्माण झाले त्यांनी सांगितले की ज्या मनुष्याला तुम्ही सुखी करायला निघाले, हा मनुष्य नावाचा प्राणी भाषण ऐकून कधी सुखी होत नाही. सामान्य लोक भाषण ऐकतात, टाळे वाजवतात आणि धोबले झटकून आपापल्या घरी जातात. नेते लोक मजा करतात, त्याची लेवल वाढते, पण समाजाची लेवल, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मात्र तेथे वाढवत नाही. शास्त्रज्ञांनी सांगितले आहे की मनुष्य प्राणी नीती आणि तत्वज्ञानाच्या गोष्टी ऐकूनही सुखी होत नाही. नीती आणि तत्वज्ञान हे नियामक विज्ञान आहे, Philosophic word of regulate human behaviour. जोपर्यंत मनुष्याला विधायक विज्ञान, कॉज अँड इफेक्ट म्हणजे काय, आज काय आहे व ते काय आहे कळत नाही, तोपर्यंत काय असायला पाहिजे ते निर्माण करता येत नाही. नीती आणि तत्वज्ञान ऐकायला खूप चांगले वाटते, असे असायला पाहिजे, असे तसे असायला पाहिजे. ऐकणाऱ्या अज्ञानी माणसाला नशा येते, कारण त्यांच्या भावना उन्मादित होतात व त्याच्या सुख निर्मितीचा अभाव निर्माण केला जातो. मग तो मायेच्या दुनियेत प्रिन्सिपल ऑफ इल्युशन जगायला लागतो. तिसरे समाजशास्त्रज्ञांनी सांगितले, हा मनुष्य कोणत्याही धर्मातील कोणत्याही देवाची उपासना, आराधना, भक्ती किंवा तो ते आपल्या मानसिक समाजासाठी करीत आहे, कारण धर्म त्याला आशेवर जगवतो. देवाच्या मंदिरात त्याच्या मनाला थोड्या वेळासाठी धीरही मिळतो, पण तो कायमचा बधीर होतो, हे त्याच्या लक्षात येत नाही. दोन नंबर बघा, दोन नंबर, मग काय केले पाहिजे म्हणजे तो सुखी होईल. शास्त्रज्ञांनी सांगितले, खरोखर मनुष्याला सुखी करायचे असेल तर प्रथम त्याच्या गरजा काय आहेत, त्याच्या आवश्यकता काय आहेत हे समजून घेतले पाहिजे. त्याही अगोदर आपला हा मनुष्य बनला कसा, कारण मनुष्याच्या गरजा सतत बदलत असतात. एक गरज भागली की लगेच दुसरी गरज निर्माण होते. मनुष्य मरून जातो पण त्याच्या गरजा कधीही संपत नाही आणि वेगवेगळ्या माणसाच्या वेगवेगळ्या गरजा असतात. म्हणून हा मनुष्य बनला कसा, त्याच्या भावना, त्याच्या श्रद्धा कशा निर्माण होतात हे जोपर्यंत तो समजणार नाही त्याच्या सुखासाठी मार्ग मिळणार नाही. आपली सर्व शक्ती वाया जाईल. मग ती शक्ती अज्ञानामुळे वाया जाते की जाणून बुजून वाया जात आहे त्याचा विचार नंतर करता येईल. आता पुढे आपल्याला बघायचं आहे तीन नंबर मुद्दा, मनुष्य बनला कसा. आपला हा मनुष्य दोन तत्वांनी फॅक्ट्स न बनलेला आहे. एक म्हणजे त्याला मन, माइंड आहे, दुसरे म्हणजे त्याचे शरीर, मॅटर किंवा बॉडी. येथे मनुष्य म्हणजे नुसता माणूस मेल नव्हे, तर ज्याला मन आणि शरीर आहे ते स्त्री आणि पुरुष दोघे आहेत. जनावराला मन नाही असे म्हणतात, पण स्त्रीला मन नसते हे धर्मशास्त्रज्ञांनी सांगून हजारो वर्षापासून तिला एक वस्तू किंवा पुरुषाचं धन म्हणून घोषित केलेलं होतं, म्हणून उल्लेख करावासा वाट वाटला. असो, तर मग मनुष्याला खरोखर सुखी करायचे असेल तर त्याच्या मनाला व शरीराला सुखी करायचे करावे लागेल. मग मनुष्याचे मन काय आहे? या मनात सतत विचार येत असतात. विचार कोणते कोणाच्याही मनात येतात, तो शिकलेला असो किंवा नसो, उठता बसता मनात विचार येतात आणि जातात. जसे आकाशामध्ये ढग येतात आणि जातात. मग कुठून येतात ते विचार? शास्त्रज्ञांनी सांगितले, ज्या वातावरणामध्ये आपण राहतो त्यात जे आपण पाहतो, जे आपण ऐकतो, जे आपण वाचतो ते विचार आपल्या मनात येतात. जे विचार आपल्या मनात दबलेले असतात तेच विचार आपल्या स्वप्नामध्ये येतात. जे आपण पाहत नाही, ऐकत नाही किंवा वाचत नाही ते कधीही आपल्याला स्वप्नामध्ये येत नाही. जसे अमेरिकेत काय होत आहे, रशिया जपानमध्ये काय चालू आहे, कधी आपल्या स्वप्नात येत नाही, कारण ते आपलं वातावरण नाही. मनुष्य म्हणून शास्त्रज्ञांनी म्हटले आहे, विचार करणे हा मनुष्याचा नैसर्गिक प्राणीय प्राणीशास्त्रीय गुण आहे. पण तो मनुष्य कोणता विचार करतो नैसर्गिक नाही, तो त्यांचा समाजशास्त्रीय इन्व्हायरमेंटल गुण आहे, सामाजिक वातावरणात गुण आहे. विचार सारेच करतात, अमेरिकेचे लोकही करतात, रशिया जपानच्या लोकही करतात, पण जे विचार करतात ते आपण करत नाही, कारण सर्वांचं वातावरण अलग अलग आहे. मनुष्याने आत्मसात केलेल्या याच विचाराला शास्त्रज्ञांनी नॉलेज ऑफ इन्फॉर्मेशन असे म्हटले आहे. हे ज्ञान जेवढं चांगलं, quality on and not quality त्याला मिळेल किंवा तो स्वीकारेल तेवढंच, पण तेवढं त्याचं मन विकसित होईल. म्हणजे मनुष्याच्या मनाला सुखी करण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे त्याला ज्ञान पाहिजे. मग दुसरे त्याचे शरीर, या शरीराला सुखी करायला काय पाहिजे तर त्याच्यात कमीत कमी मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा आणि त्यासाठी पाहिजे थोडेसे धन. सुखी व्हायला जास्त धनाची जरूरत नाही. मनुष्य जास्त धन चैन करण्यासाठी कमवू इच्छितो, पण चैन केल्याने मनुष्य सुखी होत नाही. तो दुःखाच्या दुसऱ्या वरच्या वर्गात जातो, परंतु ते त्याला तेथे गेल्यावरच लक्षात येते. त्याला त्याचे अज्ञान म्हटले आहे. पण कोणीही स्वतःला अज्ञानी समजायला तयार नाही. असो, तर मनुष्याला खरोखर सुखी करायचे असेल तर त्याच्या मनाला सुखी करायला ज्ञान पाहिजे व शरीराला सुखी करायसाठी थोडेसे धन पाहिजे. चार नंबर मुद्दा बघूया. ज्ञान आणि धन हे साधन आहे, साध्य नाही. ज्ञान आणि धन हे साधन आहे, साध्य नाही. शास्त्रज्ञांनी सांगितले, ह्या दोन गोष्टी ज्या व्यक्ती किंवा समाजाजवळ असते तो मनुष्य समाज सुखी असतो. ह्या दोन गोष्टी ज्याच्या जवळ नसतात तो कधीही सुखी होऊ शकत नाही. मग ज्ञान व धन ज्याला मिळत नाही किंवा मिळू शकत नाही तेव्हा धर्म संस्कार त्याला दैव कर्मामध्ये फसून टाकतात. पण शास्त्रज्ञांनी सांगितले, मधात काहीच नाही, फक्त एकच सुखी व्हायचे असेल तर थोडे ज्ञान व थोडे धन मिळा मिळवावे लागेल, नाहीतर दुःख भोगावे लागेल. शासनाने पुढे सांगितले, समजा तुमच्या जवळ एक आहे एक नाही तर तुम्ही अजिबात सुखी होणार नाही. समजा तुमच्या जवळ धन खूप आहे, ठेवायला जागा नाही, पण चांगले ज्ञान नसेल तर तुम्ही अजिबात सुखी होणार नाही. कारण धन असूनही ज्ञान नसेल तर अज्ञानी मनुष्य आपल्या धनाचा उपयोग आपल्या सुखासाठी न करता दुःखासाठी करेल. एवढेच नाही, विकृत माइंड असलेले लोक आपल्या धनाचा उपयोग स्वतःच्या सुखासाठी न करता ते दुसऱ्याला दुःख देण्यासाठी करतात. ही आपण कथा कहाण्यामध्ये टीव्ही सिनेमातून पाहतच असतो. शास्त्रज्ञांनी मन पलटून मन पलटून सांगितले, समजा तुमच्या जवळ ज्ञान खूप आहे पण धन नाही, तुम्ही अजिबात सुखी होणार नाही. कारण तुम्ही कितीही ज्ञानी असाल पण निर्धन असाल, दारिद्र्य असाल तर दारिद्र्यात आपला व्यक्तिमत्व विकास करू शकत नाही. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की ज्ञानी मनुष्य त्याला पाहिजे तेवढे धन पैदा निर्माण करू शकतो. हे तत्वज्ञान ऐकायला बरे वाटते, पण अर्थशास्त्रज्ञांनी म्हटले आहे की जर त्याला संधीच मिळाली नाही तर तो काहीच निर्माण करू शकत नाही. जसे झाडाचे बीज कितीही चांगले असेल तरी ते हातावर घेऊन फिरल्याने त्याचे झाड बनणार नाही. त्याला वातावरणात संधी पाहिजे असते. तसे ज्ञानो मनु ज्ञानी मनुष्याचे आहे, त्याला संधी देणे किंवा नाकारणे हे राज्यकर्त्यांच्या हाती असते. नंबर पाच मध्ये काय म्हटले शास्त्रज्ञ पुढे काय म्हणतात? आतापर्यंत त्यांनी सांगितले मनुष्याला सुखी होण्यासाठी त्याला ज्ञान आणि धनाची आवश्यकता आहे. पण पुढे ते म्हणतात मनुष्याजवळ ध्यान ज्ञान धन असल्यावर तो सुखी होतोच असे नाही. जसे मकान बनवण्यासाठी रेती पाहिजे, सिमेंट पाहिजे, विटा पाहिजे, पण नुसते ढीगचे ढीग आणून टाकल्याने मकान बनत नसते, तर त्याला बनवायचे कन्स्ट्रक्शन लागेल. तसेच मनुष्याजवळ नुसते ज्ञान धन असून काही उपयोग नाही. मग त्यांनी पुढचा पाठ सांगितला, sound mind in a sound body, म्हणजे स्वस्थ शरीरात स्वस्थ मन राहू शकते. याचा अर्थ जेवढे चांगले अन्न आपण खाऊ तेवढेच आपले शरीर बनेल व जेवढे चांगले ज्ञान देऊ घेऊ तेवढेच आपले मन बनेल. सहा नंबरचा मुद्दा बघा. सहा मध्ये काय सांगितलं? चांगले अन्न म्हणजे काय? चांगले अन्न म्हणजे सर्वात महाग किंवा साफ सुथरे किंवा साधे सुधे किंवा मसाल रहित असे नाही. शास्त्रज्ञाच्या भाषेत चांगले अन्न म्हणजे या शरीराला जे आणि जेवढे पाहिजे ते, म्हणजे थोडेसे खा पण चांगले खा. पण आम्ही या शरीराला जे पाहिजे ते खात नाही व जे पाहिजे जे नाही पाहिजे ते ठसू ठसू खात खात राहतो व शरीरात शरीरावर अत्याचार करत असतो. आपण तत्वज्ञान ऐकतो, खायला पाहिजे स्वास्थ्यासाठी, पण आपण स्वास्थ्यासाठी खात नाही, आपण स्वादसाठी खात असतो. स्वादसाठी खाणे एवढे वाईट नाही, पण काही लोकांना स्वाद मध्येही मजा वाटत नाही, ते नशेसाठी खातो. आणि मग निसर्ग नियमानुसार पदार्थाचा गुण आहे तो म्हणजे पदार्थ जर सरळ नॅचरल खाल्ला तर आपल्या शरीरात ऊर्जा एनर्जी निर्माण करते, पण त्याला जर सडून खाल्ला तर त्याची त्याची नशा येते. जसे गहू, ऊस, द्राक्षे सड खाल्ले तर शरीराला शक्ती प्रदान करते, पण त्याला सडवले तर त्याची दारू तयार होते आणि मग सडलेली वस्तू खाल्ली तर मनुष्याचे मन आणि शरीर कंपन पावते, ते सोबत काम करत नाही. शासनाने सांगितले चार प्रकारचे अन्न असते, एक स्वास्थ्यासाठी, दोन स्वादासाठी, तीन नशेसाठी आणि चार मरण्यासाठी. जर जेव्हा मनुष्याला जीवन जगण्याचा रस वाटत नाही तेव्हा ते शेवटच्या अन्नाचा वापर करतो व शेवट जातो. खाण्याचे जसे प्रकार असतात, उत्कृष्ट निकृष्ट, तसे ज्ञानाचेही प्रकार असतात. चांगले अन्न लोकांना समजते, त्यासाठी विद्यापीठाच्या पदव्या घेण्याची जरूरत नाही, पण ते तो खात नाही, या हा त्याचा स्वभाव गुण किंवा प्रवृत्तीचा भाग आहे. पण चांगले अन्न ज्ञान म्हणजे काय हे मात्र सामान्य लोकांना समजत नाही. आता सात नंबर बघायचंय, ज्ञान म्हणजे काय. सामान्य लोकांचा असा समाज असतो की तो चार पदवी मिळवल्या म्हणजे खूप ज्ञान मिळवलं. अज्ञानी लोकांना वाटते हा माणूस शिकलेला आहे, तो जे काही सांगत आहे ते बरोबर सांगत असेल. अज्ञानी लोक त्याचं अनुकरण करतात, कारण मनुष्य हा अनुकरणीय प्राणी आहे. अशिक्षित लोक शिकलेल्यांचे अनुकरण करतात व लहान मुलं मोठ्यांचे अनुकरण करत असतात. शास्त्रज्ञांनी सांगितले डिग्री म्हणजे ज्ञान नाही, पदव्या ह्या ज्ञानापर्यंत पोहोचण्याच्या पायऱ्या आहेत, पण अज्ञानी लोक पायऱ्यांचा कळस समजण्याची चूक करतात. शास्त्रज्ञांनी पुढे म्हटले, तुम्ही किती शिकले हे तेवढे महत्वाचे नाही, महत्वाचे असते तुम्ही काय शिकले. It is not important how much distance you have gone, it is important in which direction you have gone. त्यांनी सांगितले ज्ञान म्हणजे ज्यामुळे मनुष्याला सत्य असत्य कळते, आपले हित अहित काय आहे ते कळते. म्हणजे जेव्हा मनुष्याला आपले कर्तव्य काय व अधिकार काय हे कळते, मग ते ज्ञान तुम्ही एखाद्या विद्यापीठात जाऊन मिळवता किंवा निसर्गाच्या सानिध्यात राहून मिळवता, त्याला महत्व नाही. आपले महापुरुष बुद्ध, कबीर, महात्मा फुले, संत तुकाराम, गाडगे बाबा कोणत्याही विद्यापीठात गेलेले नाही, परंतु त्यांनी निसर्गाचे अवलोकन करून मानव कल्याणासाठी आवश्यक असणारे खरे ज्ञान शोधून काढले. समाजाला या सृष्टीत सत्यम शिवम आणि सुंदरतेचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. आजचे विद्यापीठ शिकवणारे शिकणारे लोक त्यांच्या विचारावर जे कधी विद्यापीठात गेलेले नाही संशोधन पीएचडी करतात व स्वतःला खूप हुशार समजतात, पण त्यांच्या विचारात प्रचारास प्रचारित करण्यासाठी एकाही पैशाचे काम करत नाही व त्यांच्या विचाराने वागत नाही. त्या उलट सामान्य लोकांपासून दूर कटून राहतात व पुरस्कारासाठी प्रस्थापित लोकांची लाचारी पत्करतात. आठ नंबर मध्ये काय सांगितलेले बघा, ज्ञान वारसाने मिळत नाही. मनुष्याला धन वारसाने कायद्याने मिळू शकते. जन्माने जन्मताच मुलगा वारसाने हक्काने लखपती होऊ शक होऊन जातो, परंतु ज्ञान वारसाने मिळत नाही. ज्ञान हे ज्याचे त्यालाच मिळावे लागते. मग तो श्रीमंताच्या घरी जन्म घेवो आणि झोपड्यात जन्माला येवो. It has to be first acquired and then discovered. शाळेमध्ये शाळेपासून विद्यापीठापर्यंत मनुष्य टप्प्याटप्प्याने शिकत जातो. तो अकादमिक, सोशल, नॅचरल व युनिव्हर्सल वैश्विक एज्युकेशनल एज्युकेशन घेतो, पण ते तुटक मोठे घेत असल्यामुळे त्याला सत्य सापडत नाही. उलट तो कन्फ्युजन स्टेटमध्ये जगतो व शेवटपर्यंत धर्मशास्त्राच्या पकडीत जाळ्यात अलगद जाऊन फसतो. समाजशास्त्राने सत्य ज्ञानापर्यंत पोहोचण्यासाठी एक निशाणी लॅडर बनवून दिलेली आहे. त्या शिडीवर त्या शिडीला चार पायऱ्या आहेत. त्याच्या मते ज्ञानाची सुरुवात सर्वप्रथम कल्पनेपासून होते. ही ज्ञानाची पहिली पायरी आहे, पण ते खरे ज्ञान नाही, कारण कल्पना चांगल्या वाईट विकृत अमर्याद असतात, म्हणून त्या ज्ञानाला निकृष्ट ज्ञान म्हटले आहे. चांगले ज्ञान म्हणजे आपण डोळ्यांनी पाहतो, वाचतो, कानाने ऐकतो, ही ज्ञानाची दुसरी पायरी आहे. पण हेही खरे ज्ञान नाही. आपण कधी कधी चुकीचे पाहतो, चुकीचे वाचतो, चुकीचे ऐकतो, म्हणून जे आपण पाहतो, वाचतो, ऐकतो हे बरोबर खरे आहे किंवा नाही ते प्रमाणित करावे लागते. त्याला वैज्ञानिक किंवा रिक्त प्रौढ ज्ञान म्हणतात. ही ज्ञानाची तिसरी पायरी आहे. आणि मग चौथ्या पायरीची सुरुवात होते, ती म्हणजे तीन पायऱ्यावर चढून जे ज्ञान आपण मिळवलेले ते आपल्याला जीवनात सुख, आनंद व शांती निर्माण करण्यासाठी उपयोगाचे आहे का, याचा तर्क लॉजिक मनुष्यामध्ये येते. हे ज्ञान आपल्या समाज आणि देशाच्या विकासासाठी आवश्यक आहे का, की नुसते डोळ्यावर वजेच घेऊन फिरत आहोत, याचा तर्क मनुष्याने मनुष्यामध्ये येतो. त्याला तार्किक ज्ञान किंवा विज्ञान का विज्ञानो का विज्ञान असे म्हटले आहे. वैज्ञानिक लोकांनी याला ज्ञानाचा तिसरा डोळा म्हटले. हा तिसरा डोळा लॉजिकल सायन्स जेव्हा मनुष्यांना प्राप्त होतो तेव्हा त्याला कोण्या गुरुजीची आवश्यकता नसते. त्याला कोणाचे भाषण, कोणाचे तत्वज्ञान ऐकण्याची गरज पडत नाही. सत्य असत्य काय आहे, आपले हित अहित काय आहे, तो स्वतः ठरवू शकतो. तसेच आपला समाज आणि देशाचा विकास कशानं व कसा करता येईल हे स्वतः तार्किक ज्ञानी ठरवू शकतो. भारतीय संस्कृत करणे डायरेक्टर अँड कंट्रोलर या देशातील सामान्य लोकांना वरचे ज्ञान लॉजिकल प्रौढ ऑफ सायंटिफिक कधीच दिले नाही. सामान्य लोकांना जन्मापासून मरणपर्यंत कथा, कहाण्या, रेडिओ, टीव्ही द्वारा धार्मिक सिरियल्स यांच्या माध्यमातून सर्वात खालच्या पायरीवरचे म्हणजे काल्पनिक व निकृष्ट ज्ञान देण्यात आले. त्याचा परिणाम म्हणजेच त्यांना समाजाचा, देशाचा विकास तर दूर, तो स्वतःच्या जीवनात सुख निर्माण करू शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय शिक्षण प्रणालीवर एक रिमार्क लिहून ठेवला आहे. Indians have produced so many learned peoples but not a single Intellectual and only an intellectual can be revolutionise. Intellectual means sometime new to discovered, sometime new to be invented. म्हणजे भारतामध्ये घोकंपट्टी करणारे लय खूप पैदा करून ठेवलेत, पण एकही विद्वान निर्माण होऊ दिला नाही. आणि ज्या देशात विद्वान निर्माण होत नाही तो देश कधी प्रगती करू शकत नाही. आज आपल्या देशातील कष्टकरी लोक इतके हीन दीन दुर्बल म्हणजे अज्ञानी, हीन सत्य अभावी दीन व धना अभावी दुर्बल राहण्याचं कारण देशात देण्यात येणारे शिक्षण आहे. महात्मा फुलेने म्हटले, शिक्षण मनुष्याचे मन माइंड तयार करते. तो बुद्धी ब्रेन घेऊन जन्माला कोरी पाठी येतो. ब्रेन अधिक नॉलेज बरोबर माइंड. परंतु ज्ञान मनुष्याला बुद्धीला गती प्राप्त करते. म्हणून knowledge is the most essential factor to turn the mind. It is a highest good because knowledge it power, light and everything. Mahatma Phule तार्किक ज्ञानाचा तिसरा डोळा नसलेला अज्ञानी म्हटले आहे. अज्ञान माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे, परंतु मनुष्य स्वतःला अज्ञानी समजायला तयार नाही आणि हाच त्यांचा सुखाच्या आड येणारा सर्वात मोठा अडथळा आहे.